हा केक बघा किती भारी झाला ना. आणि हा आपण मैदा वगैरे काही न वापरता बदामापासून केला बरं का. बदाम आणि ओट्सचा केक खरं सांगते खूप मस्त लागतो. तर करायला खूप सोपा आहे. म्हटलं काहीतरी वेगळं करावं. खरं तर मी वेगवेगळे केकचे प्रकार करतच असते आणि आज म्हटलं नवीन काहीतरी ट्राय करू. मनूला म्हटलं मनू आज केक करायचा आहे. तिला वाटलं आता आई आता मस्त क्रीम बीम लावून काहीतरी भारी केक करणार आहे कलरफुल वगैरे, म्हणून मॅडम जाम खुश होत्या. तर खूप एक्सायटेड होती ती, चल मी तुला मदत करते म्हणून. तर अगदी छोटीशी वाटी घेतली, त्या वाटीने मी बदाम घेतले एक वाटी, त्याच वाटीने समप्रमाणात ओट्स घ्यायचे आहेत आणि दोन टेबलस्पून जवस घ्यायचे आहेत. तर इथं जवस तुम्हाला घालायचं नसतील, नाही घातले तरी पण चालतील. आता हे तिन्हीही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेतलं आणि याला आता बारीक करायचं आहे. तर खूप असं बारीक करायचं नाही, आपल्याला थोडंसं जाडसर वाटायचं आहे. जसं शेंगदाण्याचा कूट आपण करतो ना तसं वाटायचं आहे. फार बारीक करू नका, नाहीतर केकमध्ये ते छान लागणार नाही. तर मनू मॅडम आमच्या हौशेने बसतात पण मिक्सरच्या आवाजाला घाबरतात. तर हे बघा याला मी जाडसर वाटलेलं आहे, दाण्याचा कूट असतो तसं. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर इथं केक आपण लगेच मिश्रण करायला घेतोय, त्याआधी आपल्याला ज्या कढईमध्ये तो बेक करायचा आहे त्याच्यात मी मीठ पसरवलं आहे. झाकण ठेवून याला पाच ते सहा मिनटं एकदम मंद आचेवर ठेवून देऊ, म्हणजे आपली कढई प्रीहीट होईल. तुम्ही अवनमध्ये करताय तर अवन प्रीहीट करून घ्या. आता मिक्सिंग बोलमध्ये चार टेबलस्पून बटर घेतलं, हे मी आधीच फ्रीजमधनं काढलं होतं त्यामुळं मऊ झालं आहे, त्याला मी मिक्स केलं. यामध्ये घातला आहे अर्धी वाटी चिरलेला गूळ. गूळ घातला, गूळसुद्धा या बटरमध्ये चांगला मिसळून घेतला आणि मग आपण मिक्सरमध्ये फिरवलेलं बदाम, ओट्स आणि जवसाचं मिश्रण आणि दही घालायचं आहे पाव वाटी, सॉरी अर्धी वाटी दही घालायचं आणि याला मिक्स करायचं. तर दही घातल्यानंतर मी पाणी घातलंच नाही. तुम्हाला वाटलं खूप कोरडं आहे तर तुम्ही थोडंसं दूध किंवा पाणी घालू शकता. तर मनुबाईंनी पण मिसळायला मदत केली आहे. आता हा केक करण्यासाठी ना कंपल्सरी केक टिनला बटर पेपर लावायचा, कारण आपण याला खूप जाड वाटतो ना, तो अगदी असा बांधून येत नाही, थोडासा ठिसूळ होतो, त्यामुळं बटर पेपर लावा, केक व्यवस्थित बाहेर येईल. दुसरीकडे आपलं मिश्रण आपण मिसळलं आहे, यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घातला आणि अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घातली. सोडा घालत नाही आहोत आपण, बेकिंग पावडर घातली. याला लगेच मिक्स करायचं आहे आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर मात्र जितकं शक्य होईल तितकं याला लवकर बेक करायला ठेवायचं, म्हणजे बेकिंग पावडर तिचं काम अगदी चांगलं करते. याला पटकन मी टीनमध्ये काढून घेतलं. आता एक दोन तीन अक्रोड घेतले, तीन चार पिस्ते घ्यायचे, हे आपण टॉपिंगसाठी वापरतोय आणि याला रँडमली असं चिरून घ्यायचं, म्हणजे खूप अगदी बारीक चिरण्याची गरज नाही आहे. तर मला आवडतात म्हणून मी पिस्ते घातले, तुम्ही काजू घालू शकता किंवा तुमच्या आवडीचं ड्रायफ्रूट घाला, फक्त अक्रोड घाला किंवा काहीच नाही घातलं तरी चालणार आहे. थंडी आहे म्हणून मी जरा ड्रायफ्रूट जास्त वापरले. तर याच्यावर आपण ड्रायफ्रूट घातले. दुसरीकडे कढई पाच ते सहा मिनटं चांगली प्रीहीट झालेली आहे.
आता यामध्ये काहीतरी उंच स्टँड ठेवायचं. याहीपेक्षा खरं उंच ठेवा, कारण हे जरा कमीच उंचीचं आहे, त्यामुळं केक करपू शकतो. केकचा टीन ठेवायचा आणि एकदम कमी आचेवर पस्तीस ते चाळीस मिनिट बेक करायचं. हा केक वाटतो एवढूसा, पण बेक व्हायला खरंच पस्तीस ते चाळीस मिनिट लागले. वरून सुकलाय, सुरी रोवून बघितली तर क्लीन येते, याचा अर्थ आपला केक तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते आणि याला बाहेर काढून पूर्ण गार होऊन देऊ. अर्ध्या एक तासांनी हा पूर्ण गार झाला आहे, याला मी काढून घेते. आणि हा केक बघा, खालून थोडासा करपतो, कारण ओट्स आहे ना, ते थोडंसं करपलं जातं. मस्त केक तयार झाला. आणि हा केक खरं सांगू का मनूला नाही आवडला, मला आणि पार्थला खूप आवडला. पार्थला गुळाचे पदार्थ आवडतात, हलके गोड, त्याला खूप आवडला. तुम्हाला सुद्धा डाएटसाठी करायचं तर थोडंसं कमी बटर वापरून नक्की करा, चवीला खूप भारी लागतो. नवीन प्रकारचा केक कसा आवडला कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Bye bye.